तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक पाहणार आहे नवीन जाहिरात. तर आज कट्टर बॉईज हलवडे म्हसोबा यात्रेनिमित्त शुक्रवार दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी भव्य शर्यतीचे आयोजित केलं आहे. त्यातला प्रथम गट आहे आदत गट. आदत गट प्रथम क्रमांक बक्षीस आहे दहा हजार व ढाल. द्वितीय क्रमांक आहे सात हजार व ढाल. तृतीय क्रमांक आहे पाच हजार व ढाल आणि तृतीय क्रमांक आहे तीन हजार. याला प्रवेश फी एक हजार रुपये आहे. नंतर आहे भ जनरल दुसरा चौथा गट. प्रथम क्रमांक आहे पंधरा हजार, द्वितीय क्रमांक आहे दहा हजार व ढाल, तृतीय क्रमांक आहे सात हजार व ढाल आणि तृतीय क्रमांक आहे पाच हजार व ढाल. त्यानंतर आहे भ जनरल ब गट. त्यातलं प्रथम क्रमांक बक्षीस आहे एकतीस हजार, द्वितीय क्रमांकाचं आहे एकवीस हजार, तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे अकरा हजार व ढाल. प्रवेश फी राहणार आहे तीन हजार रुपये. नंतर आहे जनरल अ गट. अ गट प्रथम क्रमांक बक्षीस आहे एकावन्न हजार व ढाल, द्वितीय क्रमांक आहे एकतीस हजार व ढाल, तृतीय क्रमांक आहे एकवीस हजार. हे असं भव्य दिव्य बैलगाडी शर्यत आयोजित केलं आहे. शर्यतीचं ठिकाण नेरली हरवडे माळ हे इथं मैदान आयोजित केलेलं आहे.